जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर, म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की सोलापूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 102 आहे. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर जर 102 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सोलापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 51 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची सोलापूर महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाला किती जागा मिळत होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा चांगल्या प्रकारच्या मिळवलेला पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 49 जागा या सोलापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे यांनी अति चांगल्या प्रकारचं लक्ष हे त्यांनी सोलापूर जिल्ह्यावर घातलं आहे. म्हणजेच मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला 21 जागा मिळत होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश आहे शिवसेना पक्षाला सोलापूर महानगरपालिकेवर मिळत होतं. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत ते युती करून सध्या ते सत्तेत आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला 14 जागा या सोलापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा काही प्रमाणात अपयशच गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीनंतर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये प्रणितीताई यांनी सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष हे सोलापूर महानगरपालिकेवर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना सोलापूर जिल्ह्यावर होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे MIM पक्ष. तर मित्रांनो, MIM पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये MIM पक्षाला 9 जागा मिळाल्या होत्या.
पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना इतकं जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार ज्यावेळेस एकत्र होते तेव्हासुद्धा त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळवत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला 4 जागा मिळवत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 2 गट झाल्यामुळे म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षामध्ये 2 गट झाल्यामुळे म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांची एक राष्ट्रवादी आणि अजित पवार यांची एक राष्ट्रवादी, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादींना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे बहुजन समाज पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये बसपा या पक्षाला सुद्धा 4 जागा या सोलापूर महानगरपालिकेवर मिळत होत्या. म्हणजेच मित्रांनो, तिथं सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळतं. म्हणजेच मित्रांनो, बसपा या पक्षाला सोलापूर जिल्ह्यावर सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळतं. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर राहणार आहे आणि कोणत्या पक्षाला कमी प्रमाणात यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे बहुजन समाज पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्षाला 4 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाजांच्या पक्षाला 3 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा एक जागा ही कमी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण वेळ न लावता लगेचच दुसरा पक्ष बघूया. मित्रांनो, 2 नंबरचा पक्ष आहे तो म्हणजे MIM पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये MIM पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 9 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये MIM पक्षाला 4 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये 4 जागा म्हणजे अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून गेल्या एक महिन्याच्या पाठीमागे कितीतरी आमदार हे भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की त्यांना नेमके सोलापूर महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3 ते 5 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोघांमध्ये फूट पडल्यामुळे 3 ते 5 जागा म्हणजे कमी प्रमाणातच यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर दोघं एकत्र असले तर याच्यापेक्षा जागा या जास्त मिळू शकल्या असत्या, पण मित्रांनो दोघांमध्ये फूट पडल्यामुळे याचा परिणाम हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर सोलापूर महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं यश हे शिवसेना पक्षाला मिळालं होतं, पण मित्रांनो त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 7 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 21 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 5 ते 7 जागा म्हणजे त्यांना सोलापूर महानगरपालिकेवर अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, त्यांच्या पक्षामध्ये फूट पडल्यामुळे त्यांना याचा परिणाम होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांच्या पक्षामध्ये बऱ्यापैकी पदाधिकारी आजी माजी नगरसेवक हे गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले ते सर्व प्रकारचे नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना सोलापूर महानगरपालिकेवर होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 10 ते 15 जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्येच अपयश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा या सोलापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 10 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, परत एकदा काँग्रेस या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेवर अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सोलापूर महानगरपालिकेवर काँग्रेस या पक्षाला इतकं कमी यश मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण सर्वात मोठा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे कोणत्या पक्षाला मिळणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळालं असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील परिस्थिती पाहता आणि त्याचबरोबर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या एरियातील ग्राउंड रिपोर्ट पाहता सर्वाधिक चांगल्या प्रकारची पसंती ही भारतीय जनता पक्षाला मिळाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 50 ते 55 जागा मिळाल्या असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांचं चांगल्या प्रकारचं काम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 49 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 50 ते 55 जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांचीच सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 51 जागा या निवडून येणं गरजेचं आहे आणि त्यांच्या मित्रांनो 50 ते 55 जागा म्हणजे त्यांचीच एक हाती सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सोलापूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.